नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Pimpri चिंचवडमध्ये सायबर चोरट्यांनी नवीन फसवणुकीचा प्रकार शोधलाय. बनावट मेसेजद्वारे नागरिकांना गंडा घालण्याचं हे नवं षडयंत्र उघडकीस आलंय. गेल्या काही दिवसांपासून सायबर गुन्हेगार महापालिकेच्या नावाने नागरिकांना मेसेज पाठवत आहे, ज्यामध्ये पाणी पुरवठा बंद होणार असल्याची खोटी माहिती दिली जाते. या मेसेजमध्ये मागील महिन्यांचे पाणी बिल न भरल्याने सेवा खंडित केली जाईल असे नमूद असते. भीतीपोटी काही नागरिक दिलेल्या क्रमांकांवर संपर्क करतात. त्यानंतर सायबर चोरटे त्यांना प्रलंबित बिल भरण्यास सांगतात आणि व्हॉट्सअपद्वारे एक फाईल पाठवतात. नागरिक ती डाउनलोड करतात, त्यांच्या मोबाईलमध्ये व्हायरस शिरतो आणि बँक खात्याची संवेदनशील माहिती चोरी होते. काही वेळातच त्यांच्या खात्यातून पैसे काढले जातात. महापालिकेकडून कोणत्याही प्रकारचे पाणीपुरवठा बंदीचे मेसेज पाठवले जात नाहीये. नागरिकांनी अशा कोणत्याही मेसेजवर विश्वास ठेवू नये आणि अधिकृत संकेतस्थळावर तपासणी करावी. फसवणुकीला बळी पडल्यास त्वरित www.cybercrime.gov.in या संकेतस्थळावर तक्रार नोंदवा किंवा सायबर क्राईम हेल्पलाईन 1930 वर संपर्क साधा. सावध रहा, सतर्क रहा आणि अशा फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण करा. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.